नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मी चेतन सोनी स्वागत करतो आपला चेतन सोनी ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आता रोजच्या सारखं आमची पहिली ट्रिप झालेली आहे आणि बरेच दिवस झाले मी ब्लॉग सोडले नाही, कारण माझी तब्येत ठीक नव्हती. तर त्यामुळे मी जरा ब्लॉग सोडले नाही मध्ये. आणि माझी तब्येत खराब असल्यामुळं राम आलेला आहे माझ्या मदतीला.
स्वप्नील माझी एवढी
तर आजकाल राम गाडी चालवतो आणि मी असं आरामात बसून राहतो बाजूला. आणि हा एक नवीन आलेला आहे क्यूट बॉय स्वप्नील. तर मित्रांनो, प्रणय गेला एक महिन्यासाठी गावाला आणि प्रणय गावाला गेल्यानंतर आम्हाला राम भेटलेला आहे. राम अगदी रामासारखा आम्हाला मदत करू लागलाय. तर त्यामुळे आपल्याला लेफ्टला जायचं.
लेफ्ट गाडी
हां, तर त्यामुळे आम्हाला गाडी आता सबस्क्रायबर बघतील गाडी आहे की नाही पाठीमागं. तर त्यामुळे म्हणजे जास्त लोड काही जाणवत नाही आहे. राम म्हणजे आम्हाला खूप मदत करतोय जार उचलण्यासाठी पण आणि गाडी चालवण्यासाठी पण. तर रामाला मी धन्यवाद म्हणू इच्छितो. <laughs>
कुछ बोलने के लिए शब्द नहीं हमारे पास. राधिके हमारे आमचं कौतुक केल्याबद्दल.
तर असं चालू आहे मित्रांनो, आता जरा व्यवस्थितपणे. Oh my God, what is this. तर मित्रांनो, आम्ही आता आलो आहे चिस्त्या पोलीस स्टेशन जवळ. हे बघा, हे आहे चिस्त्या, टाकून दे, टाकून दे, चिस्त्या चौक. आणि सिग्नल लागल्यानंतर रामने गाडी काढली आहे. सिग्नल तोडले रामने. आता जी काही फाईन भेटन ते आम्ही रामच्या पेमेंट म्हणून कापणार आहे. <laughs> जर का फाईन आली तर. तर आता दुसरी आणखी एक ट्रिप आहे. आता आम्ही घरी जाऊन जेवण वगैरे करून येतो, त्यानंतर दुसरी ट्रिपची तयारी करू. इथून राईट जायचं आपल्याला. थांब थांब, अलीकडे थांब. हां ओके, जाऊ दे त्यांना. रॉंग साईड काढून टाकता.
चहा प्यायची असेल तर.
त्याला नंतर आठवलं वाटतं की आपल्याला इकडे नाही इकडे जायचंय. असे कारवाले भरपूर असतात असे मारुती की त्यांना ऐन चौकात ऐन वेळ त्यांना आठवतं की अरे आपल्याला तर इकडे जायचं होतं, मध्ये थांबतील. मग स्वतः कसं वाटतं तुला आमचं काम करून? छान वाटतंय का उगाच म्हणतोय? <laughs> लेफ्ट टर्न पाठीमाग गाड्या बघ रामा, सावका जाऊ दे, काही टेन्शन नाही. आपण काय करू आता, जेवण वगैरे करून येऊ आणि 9-4 भरून घेऊ. त्यातून 30 टाकून देऊ हेगडेवारला, बाकीचे 30-60 जे काही आपलं पुढे टाकू, बाकीचे ते उरलेले संध्याकाळसाठी राहू देऊ.
तर मित्रांनो, नवीन हेअरस्टाईल कशी वाटली कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, आलो आता घरी आणि सकाळी उठायला उशीर झाला म्हणून सकाळी काय आंघोळ केली नाही. आता आंघोळ करतो फर्स्ट फर्स्ट क्लास आणि मग जेवण करतो आणि मग दुसऱ्या ट्रिपला निघतो. बाई, काय मस्त लावली बेंडूक. आता थोडा आराम करतो 5-10 मिनटं आणि मग आंघोळीला जातो. किती गाणे खाली. तर मित्रांनो, आता फ्रेश होऊन आलेलो आहे, जेवण वगैरे करून, आंघोळ करून. आणि हा स्वप्नील माझ्या आधी तिथे येऊन बसला आहे आणि यांनी गाडी पण भरून टाकलेली पूर्ण. आता आम्ही निघतोय दुसऱ्या ट्रिपला, तर चला. तर नमस्कार मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आणि आमची दुसऱ्या दिवशीची पण ट्रिप संपलेली आहे आज लवकरच. आता आम्ही चाललोय घरी. तर मित्रांनो, राम गाडी चालवतोय म्हणून आम्ही मधल्या मधल्या रस्त्याने चाललोय. तर आता आम्ही आलोय मोंढा नाका चौकात, छत्रपती संभाजीराजे उड्डाणपूल. वा वा, संभाजीराजे नाव दिलं याचं, क्या बात आहे. आणि इथून आम्हाला घ्यायचं आता लेफ्ट टर्न.
तुम्ही दोघं आई बाई जाऊ.
समोर पोलीस मामा बी उभे आहे. मागं गाड्या बघ रामा. बाकीच्या रसवंती रससागर. रुत जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी वैसा, आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया, इंसाफ कर दो मुझे, मारो खबर, माफ कर दो, इतना ही कर दो सितम. पक्का. मित्रांनो, आम्ही आलोय आता आकाशवाणी चौकात. आमचे रामदादा खूप सुपर गाडी चालवत आहे आणि आमच्यासोबत आहे एक विचित्र माणूस.
फ्लॅश चालू आहे ना, फ्लॅश कोण
अरे, फ्रंट कॅमेरा का फ्लॅश आहे का तुझ्या?
रनिंग.
दमाना प्रेमाना हात लावता बाबा, दाबत ते टाकशील तोडून. गाडीचं वाटलं नको बाबा.
यार रामदादा.
मुंह पे लगा ताला, मैं झुकेगा नहीं साला.
हमने सोचा नहीं था कभी ऐसा, रुख जिंदगी ने मोड़ लिया कैसा, हमने सोचा नहीं था कभी वैसा, आता नहीं यकीन क्या से क्या हो गया, किस तरह मैं तुमसे बेवफा हो गया. बस इंसाफ नहीं किया उसने तो, इतने में छोड़ दिया आधे में.
मामा जाऊ दे समोर पहा.
हाँ दमन दमन जार पडतील राम.
अरे अरे मामा ते दम्मा दम्मा दादन.
What are you doing? Side side धर, त्याला जाऊ दे, तो आपण साईड धर. म्हणजे जार पडली बी ना आपल्या गाडी थांबवते साईडला.
ओके, मग आता साईड पकडतो का मला गाडी?
हा मी नाही बघत, तूच बघ आता. I am not a driver, means I am a driver, but मी गाडी चालवत नाही सध्याला.
मी दम्मानीच गाडी घेऊ.
जाऊ दे, या साईडला जाऊ दे वाटलं मला.
नको थोडं रामदादा.
<laughs> आलो लोक रामदादा, याला शॉर्ट बनवायचं आहे.
ओके बस.
<laughs> रामदादा गाडी हलवतो आहे ना. तर मित्रांनो, दिवसभरचे कामं आमचे संपून टाकले आम्ही आणि आता आलो आहे संध्याकाळच्या ट्रिपला. आणि हा स्वप्नील पण येतो आजकाल माझ्यासोबत. त्याला घरी म्हणजे बोर होत असतं, मग तो येत असतो फिरायला माझ्यासोबत. आणि गाडी इथं लावलेली आहे आता. गाडी लोडिंग करणं म्हणजे चालू आहे, लोड होऊ लागली गाडी. आता ती लोड झाली की आम्ही निघणार. आता वाजलेत रात्रीचे 10. आता आम्हाला घरी जायला 1 वाजणार जवळपास. आणि लोड झाली गाडी की मग आम्ही निघू. 1 वाजेपर्यंत आमची गाडी खाली होईल, मग जाऊ घरी, मग जेवण वगैरे करून निवांत झोपू का. आणि चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर चला भेटू परत उद्या म्हणजे पुढच्या ब्लॉगमध्ये. Good night.